श्रीगोंद्यात आमसभेमध्ये तहसील जलजीवनच्या कामावरून चांगलीच खडाजंगी झाली असून आमसभेत आम नागरिकांकडून तहसील कार्यालय आणि जलजीवन संदर्भात जास्त तक्रारी प्राप्त झाल्या दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी श्रीगोंदा तालुक्यातल्या नागरिकांना शासकीय योजनांची माहिती मिळावी सर्वसामान्यांना येणाऱ्या अडचणी समजून घेता याव्यात व्यक्त होता यावं तालुक्याच्या सर्वांगीण विकासाबाबतच्या विषयांवर कार्यक्रमावर आणि त्या अनुषंगानं सर्वसाधारणपणे चर्चा व्हावी या चर्च उद्देशानं तुळशीदास मंगल कार्यालय श्रीगोंदा येथे आमसभा दोन हजार पंचवीस आयोजित केली गेली या सभेच्या अध्यक्षस्थानी आमदार विक्रम पाचपुते होते तर गटविकास अधिकारी राणी फराटे या सभेच्या सचिव म्हणून काम पाहत होत्या या आमसभेप्रसंगी अनेक गावातील नागरिकांनी आपल्या अडचणी आमदारांसमोर मांडल्या यामध्ये प्रामुख्यानं लोणी व्यंकणात येथील नागरिक ग्रामपंचायतीच्या कारभारावर नाराजी व्यक्त करत झालेल्या भ्रष्टाचार प्रकरणी बडे अधिकारी कानाडोळा करत असून त्यांच्यावर कारवाई करत त्यासंबंधी सखोल चौकशी करावी यासाठी आग्रही असल्याचं दिसले तर रस्ता वाटपासंदर्भात श्रीगोंदा तहसील कार्यालय मुख्य अधिकारी यांनी योग्य कारवाई न करता आमच्यावर अन्याय होत असल्याचं आमदार महोदय यांच्यासमोरच गोंधळ घातला यावर तहसीलदार प्रवीण मुदगल मात्र निशब्द होऊन सर्व काही ऐकून घेत होते आमदारांनी मध्यस्थी करत अखेर मार्ग निघाला तर केंद्र शासनाची नळ तिथे पाणी या जलजीवन मिशन योजनेसंदर्भात योजना अधिकारी माहिती देत असताना दहा योजना पूर्ण झाल्याची माहिती देताच आमदार पाचपुत यांनी सत्य माहिती पुरवा असं सांगत संबंधित अधिकारी यांना चांगलाच धारेवर धरला तर या योजनेसंदर्भात अहवाल सादर करा असं सांगितलं आमदार विक्रम पाचपुतेंनी घेतलेल्या जनता दरबारांमुळे नागरिकांच्या या आमसभेला कमी तक्रारी आले असल्या तरी तहसील कार्यालय आणि पंचायत समितीमधील जलजीवन मिशन संदर्भात अनेक तक्रारी अजूनही सुरूच आहेत त्यांचा कारभार कधी सुधारणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षीय भाषणात आमदारांनी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना शाबासकी तर दिलीच तर काहींना चुका सुधारून चांगलं काम करण्याचा सल्लाही दिला सभा ही संपूर्ण राज्यामध्ये होणं अपेक्षित असतं प्रत्येक तालुक्यामध्ये होणं अपेक्षित असतं पण ह्या आमसभा शक्यतो होत असताना ज्या ठिकाणी सत्ताधारी आमदार नाही विरोधी आमदार आहेत त्यांना एक व्यासपीठ व्हावं म्हणून ते घेत असतात पण आपली भावना एक होती किंवा ह्या आमसभेच्या माध्यमातून जनतेचा जो काही आवाज आहे हा आवाज कोच झाला पाहिजे तर तुम्ही पहा यावेळेस आम्ही प्रत्येक ठिकाणी दौंड्या दिल्या होत्या हे सर्व ग्रामसेवकांनी म्हणा सर्व ग्रामपंचायतींनी दोन दोन तीन तीन, तीन वेळेस दौंडी दिली होती जर तुम्ही सहज कोणाला विचारलं तर आमसभेची माहिती सगळ्यांना पण जर विचारलं किंवा नेमकं काय आमचे काही प्रश्न असतील तर आम्ही आमसभेला हे लोकांच्या प्रश्न हे निकाली लावण्यामध्ये प्रशासन यशस्वी होत आहे हे नक्कीच आज आपल्याला पाहायला मिळत आहे कारण अनेक ठिकाणचे जर तुम्ही आमसभेची परिस्थिती पाहिली तर प्रत्येक ठिकाणी गदारोळ त्या ठिकाणी एकमेकांवरती चिखलफेक ही पाहायला मिळालेली आहे पण श्रीगोंद्याची आमसभा ही श्रीगोंद्याच्या संस्कृतीनुसार शांततेत पार पडलेली आहे ते कसं असतं जोपर्यंत हा ही वेळ येत नाही तोपर्यंत ही विसंगती राहणारच आहे आणि आपण त्यासाठी तर ही बैठक घेतली आता तुम्ही सादरीकरण पाहिलं असेल तर सादरीकरण आल्यानंतर काही काय चांगल्या योजना आहेत हे अनेक डिपार्टमेंट्सला एकमेकाच्या योजना माहिती नव्हत्या हे सत्य आहे आणि नक्कीच हे कधी ना कधी सत्य समोर आलं पाहिजे आणि या सत्याची जाणीव होऊन याच्यामध्ये सुधारणा होणं अपेक्षित आहे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सुधारणा होईल याची मला खात्री आहे कारण ज्या पद्धतीने सकारात्मक भूमिकेत प्रत्येक जण काम करतोय येणाऱ्या काळामध्ये अधिकाऱ्यांच्या जी विसंगती आहे ती जास्त काळ राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करायला नक्कीच हरकत नाही हे जलजीवनचं दुर्दैव असं आहे की आदरणीय पंतप्रधानांनी ही ज्यावेळेस योजना आणली ती योजना आणताना एक जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं होतं लुकर की प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे हक्काचं पाणी मिळालं पाहिजे पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून हो हो ही योजना आणली ही लवकरात लवकर राबवली गेली पाहिजे यासाठी सर्वेच झाले पण सर्वेच होत असताना अनेक सर्वे हे कागदास्थे झाले होते आज आपण दोष अधिकाऱ्यांना देतो खाली इम्प्लिमेंट करणाऱ्या एजन्सीजला देत होतो पण दुर्दैव असा आहे की हा सर्वे सुरुवातीला अनेक ठिकाणी चुकले होते आता हे बोलणार कोण ही अडचण सगळ्यात महत्वाची होती पण आता राज्यात प्रत्येक आमदार बोलायला लागलेला आहे जलजीवनचा प्रश्न हा ऐरणीवरती फक्त नाही संपूर्ण आलेला आहे काही गावांमध्ये ज्या ठिकाणी सरपंच किंवा तिथले ग्रामसेवक तिथले संबंधित अधिकारी जे काय म्हणणार तत्पर होते आणि ते लक्ष ठेवून होत आहे त्या ठिकाणी योजना ही उत्तम पद्धतीने कार्यान्वित झालेल्या आहे पण काही ठिकाणी नक्कीच या योजनेची अडचण झालेली आहे पण राज्य सरकारने आता पुढाकार घेऊन या योजना कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट होतील यासाठी काही उपाययोजना करायच्या असतील तर ते करण्याच्या दृष्टीकोनात सा राज्य शासनाने उपाययोजनाची सुरुवात केलेली आहे त्यामध्ये प्रामुख्याने रिवाईज एस्टिमेट म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहे त्या ठिकाणी रिव्हिजन करणं गरजेचं आहे का काही ठिकाणी फक्त गावठाणच धरलं गेलं होतं वाड्या स्टँडला वगळलं गेलं होतं ज्यांना रिव्हिजन करणं गरजेचं आहे तर ते सुद्धा चालू आहे आता तुम्ही पाहिलं असेल तर ज्या ज्या वेळेस आम्ही जनता दरबार घेतो तर जनता दरबारचं आमचा फॉलोअप नक्की होत असतो फॉलोअपच्या बाबतीमध्ये आम्ही मागे पडत नाही याची जाणीव अधिकाऱ्यांना आहे त्यामुळे मला खात्री आहे की आम्हाला फॉलोअपही घ्यायची गरज पडणार नाही अधिकारी हे तत्परतेने काम करतील कारण त्यांनी जर नाही केलं तर आमच्या ऑफिसचा फॉलोअप हा चालू असतो मोठ्या संख्येने ज्यावेळेस लोक उपस्थित होतात त्यावेळेस मुळात असं आहे की प्रश्न ज्याला ज्यावेळेस प्रश्न असतो त्यावेळेस उत्सुकता असते ज्यावेळेस गदारोळ असतो त्यावेळेस उत्स्फूर्तपणे लोक पाहायला येतात पण एकदम सगळं शांततेत पार पडतंय म्हणलं कि त्या आप की त्या सगळ्या गोष्टीची उत्सुकता तेवढी राहत नाही त्यामुळे मला खात्री आहे की नक्कीच हा जो प्रतिसाद आहे हे नक्कीच सांगून जातोय की उत्कृष्ट पद्धतीने कामकाज सुरू आहे लोकांचे जे प्रश्न असतात ते लोक नक्कीच आले असते एवढं खुलं व्यासपीठ मिळतंय विरोधकांना तर विरोधकही मागे राहणार नाही तशा व्यासपीठातल्या तालुक्यामध्ये अनेक दिंड्या आहेत त्यामुळे त्यांनी परवानगी आधी घेतली होती आज निळोबा रायांची पालखी आपल्या श्रीगोंदामध्ये काल दाखल झालेली आहे आणि आज बेलोंडीला रिंगण आहे त्यामुळे पोलीस प्रशासनाला अनेक ठिकाणी बंदोबस्त असल्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही त्यांनी आपली पूर्व परवानगी घेऊनच आज उपस्थित नव्हते यावेळी तहसीलदारांसमवेत श्रीगोंदा पालिकेचे अधिकारी सर्वच विभागाचे शासकीय अधिकारी राजकीय पदाधिकारी कार्यकर्ते लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते येस्तॅन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा